तर राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच वीज दरामध्ये कपात होणार आहे. 10% वीज दरात कपात होणार आहे आणि हे पहिल्यांदाच राज्याच्या इतिहासामध्ये होणार आहे. वीज दरात मोठी कपात होईल. 10% वीज दरामध्ये कपात होणार आहे. सर्वसामान्य जनतेसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. वीज दरात पहिल्या वर्षी 10% कपात होणार आहे. त्यामुळं सर्वसामान्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. वीज दर टप्प्याटप्प्यानं 26% कमी होणार आहे अशी ही माहिती समोर येते आहे.
महावितरण कंपनीच्या वतीनं 2025 ते 2030 असा 5 वर्षाचा लॉंग टर्म टेरिफ पिटिशन MERC मध्ये दाखल केली होती. या पिटिशनला MERC ने मान्यता दिली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या 5 वर्षामध्ये दरवर्षी विजेचे दर हे कमी करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे, महावितरणने घेतलेला आहे. त्यामुळे पूर्वी आपण जर गेले 20 वर्ष बघितलं तर साधारणपणे दरवर्षी विजेचे दर <clears throat> 9% ते 10% वाढलेले आहेत, पण आता तेच दर कमी आपण करतो.